Shri Swami Samarth. बघा, आपलं आयुष्य खूप वेगवान आणि गुंतागुंतीचं झालं नाही का? तुम्हालाही असंच वाटत असेल. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कितीतरी गोष्टींचा सतत विचार करतो. आपल्यालाही असं वाटतं कधीतरी थोडं थांबावं, शांत बसावं आणि खरोखर आयुष्य जगावं. पण साधं आणि सरळ जगणं म्हणजे नक्की काय? तर बघा, मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहे जे तुमचं आयुष्य शांत आणि समाधानकारक बनवण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर बघा, साधेपणा म्हणजे नेमकं काय? तर साधं जगणं म्हणजे फक्त कमी वस्तू असणं असं काही नाही, तर मानसिक गुंतागुंती कमी करणं असं होय. आजकाल लोक महागड्या वस्तू, मोठी घरं, अलिशान गाड्या मिळवण्यात असे गुंतून गेलेले आहे की विचारूच नका. पण खरंच या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला मनशांती मिळते का? बघा, उलट जास्त पर्याय असतील तर जास्त ताण हा वाढतो. साध्या गोष्टीवर लक्ष दिल्यास माणूस हा जास्त समाधानी राहू शकतो. तुम्हालाही कधी असं वाटतंय का की जेव्हा तुमच्याकडे काही गोष्टीची कमी असते तेव्हा तुम्ही जास्त समाधानी असता? तर बघा, साधं जीवन जगण्यासाठी आपल्या कमी गरजा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गरजा आणि इच्छा यातील फरक आपल्याला समजून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण काय करतो, आपल्या गरजा आणि आपल्या इच्छांमध्ये या दोन्हींमध्ये आपण गोंधळ निर्माण करतो. आपल्याला जर एखादा नवीन फोन लागतोय की हवा आहे, या दोन्हीबद्दल आपल्याला विचार करायला हवा की ज्यामुळे आपल्याला नवीन वस्तू घेतल्यानंतर आपल्याला किती आनंद मिळेल, तात्पुरता आनंद मिळेल की पुन्हा त्यानंतर आपल्याला तो रिकामाच वाटेल. म्हणून आवश्यक असणारी वस्तूच आपण नेहमी खरेदी करावी. तसंच माहितीचा गोंधळ नको, जास्त माहितीचा गोंधळ आपल्याला घेणं नको. दररोज काही आपण स्क्रीनपासून थोडा वेळ दूर राहायला पाहिजे, कारण खऱ्या जगाशी आपण जोडल्या गेले पाहिजे. आठवा, लाईकपेक्षा आपली ही लाईफ खूप महत्त्वाची आहे. तसेच नाही म्हणायची सवय ही सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे. आपण हो म्हणत बसतो, पण आपल्याला नकार देणंसुद्धा शिकायला हवं.
स्वतःसाठी वेळ काढल्याने आपण जास्त आनंदी राहतो. तसेच गडबड न करता आपल्याला आपलं आयुष्य हे शांतपणे जगायचं आहे. माणूस जेव्हा आता आणि इथं असतो तेव्हा खऱ्या अर्थाने तो आयुष्य हे जगत असतो. म्हणूनच काही वेळ स्वतःसाठी ठेवा. वाचन, चालणे, निसर्गात वेळ घालवणे या चांगल्या सवयी आपल्या आयुष्य जगण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. कृतज्ञता जे त्यांचे मूल्य जाणून घ्या. सुख मोठ्या गोष्टींमध्ये नसतं, तर आपल्या आजूबाजूच्या लहान लहान गोष्टींमध्ये सुख असतं. आज आपण आपलं मानसिक, शारीरिक आणि जे काही साधेपणा आहे याचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हो, या ज्या मी तुम्हाला 4-5 गोष्टी सांगितल्या या तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा आयुष्य जगायला खूप सोपं होईल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.